अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी नीलम आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत हीच आपल्या स्वामींचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 3 ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होते. या नवरात्रीमध्ये आई भगवतीची, आपल्या कुलदेवीची जेवढी काही तुम्हाला सेवा अर्चा करता येईल तेवढी आपल्याला सेवा करायची आहे. आपण प्रापंचिक माणसं आहोत, नेहमीच्या जीवनातून आपल्याला पूजेसाठी, वाचनासाठी, देवाची सेवा करण्यासाठी तेवढा वेळ देता येणं शक्य होत नाही. परंतु या नवरात्रीमध्ये आईचा जो जागर असतो, जो वावर असतो, तिची जी शक्ती असते ती कित्येक पटीने वाढलेली असते. त्यामुळे आपल्याला या 9 दिवसामध्ये जेवढी काही सेवा करता येईल तेवढी सेवा करायची. आपली आई आपल्या कायम पाठीशी उभी असते, परंतु तिच्यासाठी आपल्याकडून सुद्धा काहीतरी सेवा व्हावी यासाठी या 9 दिवसामध्ये आपल्याला काही ना काहीतरी सेवा करायची. आता यातली एक सगळ्यात महत्त्वाची सेवा ती म्हणजे कोणती, तर या नवरात्रीमध्ये आपल्याला घरच्या घरी अखंड दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे. आता हा दिवा कसा प्रज्वलित करायचा, कधी करावा हेच या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला सगळ्या प्रश्नांची व्यवस्थित उत्तर मिळतील. तर आता तुम्ही घरी घटस्थापना करत असाल तरीही तुम्ही हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि जर तुम्ही घटस्थापना करत नसाल तरीही तुम्ही हा दिवा प्रज्वलित केला तरीही चालेल. याआधी तुम्ही कधी हा दिवा प्रज्वलित नसेल केला आणि तुम्हाला नव्याने जर सुरुवात करायची असेल तर या नवरात्रीपासून नव्याने सुरुवात केली तरीही चालेल. आता हा दिवा कोणी प्रज्वलित करायचा, तो कोणतीही स्त्री पुरुष हा दिवा नक्कीच प्रज्वलित करू शकता. जरी विधवा स्त्री असेल, जर तुम्ही बाहेरगावी हॉस्टेलला असाल, कॉलेजला जाणाऱ्या मुली असतील तर त्या मुलीने केलं तरीही चालेल. नवरात्रीमध्ये तुम्हाला आई भगवतीची जेवढी जेवढी काही सेवा करता येईल तेवढी सेवा करायची आणि यातलीच ही एक महत्त्वाची सेवा आहे. आपण जेव्हा नवरात्रीमध्ये कोणते ना कोणतरी सेवा करतो, मग दुर्गा सप्तशतीचे पाठ असतील किंवा देवी महात्म्य असेल, जेवढी काही आपण आईची सेवा करतो ती या दिव्याच्या साक्षीने आपण सेवा करत असतो. आईच्या चरणी आपण ही सेवा रुजू करत असतो आणि त्याला हा दिवा साक्षीला असतो. यासाठी हा आपल्याला अखंड दिवा प्रज्वलित ठेवायचा असतो. आपण कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करताना दिव्याने सुरू करतो, म्हणजे दिवा प्रज्वलित करतो आणि मग सुरुवात करतो. आपली कोणतीही सेवा जी असते ती दिव्याच्या साक्षीने घडत असते. त्या दिव्याच्या माध्यमातून, त्या दिव्याच्या प्रकाशातून, ज्योतीतून देव आपल्याला पाहत असतो, म्हणून आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा असतो. आता हा दिवा आपल्याला नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी करायचा आहे, म्हणजे ज्या दिवशी घटस्थापना आहे त्या दिवशी तुमच्या देवांची तुम्ही पूजा अर्चा करून घ्यायची. रोजची जी आपली दैनंदिन पूजा असते ती पूजा झाल्यानंतर तुम्हाला ही नंतर पूजा करायची आहे. हा जो दिवा आहे तो 9 दिवस आपल्याला तसाच तेवत ठेवायचा आहे, तो आपल्याला विझणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता हा दिवा नक्की कसा प्रज्वलित करायचा मी तुम्हाला हा व्हिडिओमधून दाखवणार आहे, तर व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुमचे जर काही प्रश्न असतील ते त्यामधून सुटतील. तर आता मी दिवा कसा प्रज्वलित करायचा तेच तुम्हाला दाखवते, चला.
प्रथम आपल्याला एक छोटा पाट घ्यायचा आहे, त्याच्यावरती वस्त्र अंथरायचं आणि त्याच्यावरती आपल्याला तांदळाची रास ठेवायची करून त्याच्यावरती आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. आणि त्याच्यावरती तुम्ही एक छोटीशी डिश ठेवा, मग ती स्टीलची ठेवली तरीही चालेल, म्हणजे आपला दिवा जो आहे तो त्यावरती व्यवस्थित राहतो. त्यानंतर जो तुम्ही अखंड दिवा लावणार आहात तो दिवा घ्यायचा, त्यामध्ये आता मी तिळाचं तेल टाकलंय, जर तिळाचं तेल घातलं तरीही चालेल. तर अशा रीतीने आपल्याला दिव्याची मांडणी करून घ्यायची, प्रज्वलित करून घ्यायचं आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला दिव्याची हळदी कुंकू वाहून पूजा करायची. हळदी कुंकू वाहून झालं की आपल्याला दिव्याला फुलं वाहून घ्यायची आहेत आणि ही जी फुलं आपण वाहणार आहोत ती मात्र आपण रोजच्या रोज बदलायची आहेत. फक्त आपल्याला दिव्याला हात नाही लावू द्यायचा आहे जास्ती, की तो हलणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याला ही दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. अखंड दिवा कसा प्रज्वलित करायचा तर ते तुम्हाला मी सांगितलंय. हा जो दिवा आहे तो आपल्याला फक्त विझू द्यायचा नाहीये, काजळी धरेलवरती ती आपल्याला व्यवस्थित काढून मग दिवा आपल्याला पुन्हा प्रज्वलित करायचा आहे. जर तुम्हाला डायरेक्ट काजळी काढायला जमत नसेल, दिवा विझायची जर भीती असेल तर अशा वेळी काय करायचं, एक छोटा दिवा घ्या, ह्याची जी ज्योत आहे ती त्या दिव्याला लावा आणि मग हा दिवा शांत करून ह्याची वात वरती करा, काजळी काढा आणि हा दिवा त्या ज्योतीने पुन्हा लावा. म्हणजे जी तुमची अखंड ज्योत आहे ती या दिव्यातून त्या दिव्यात आपण ठेवतोय, म्हणजे तुमचा दिवा विझणार नाही. आणि त्यातूनही जर आता वारा खूप असतो, जर काही कारणामुळे दिवा विझला तर अजिबात आपल्याला घाबरायचं नाहीये. दिवा शांत जरी झाला तरीसुद्धा आपण आई भगवतीची, आपल्या कुळीची माफी मागायची आहे आणि नव्याने पुन्हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. असं बाजारात जशी काच मिळते तर ही जी काच आहे ती जरी ठेवली तरीही चालेल, म्हणजे वारा याला अजिबातच लागत नाही. आता मी तरी आमच्याकडे असं ठेवते, म्हणजे खिडकीपाशी दिवा ठेवल्यामुळे वारा खूप येतो, मग ही काच ठेवल्यावर दिवा बघा असा शांत राहतो. आणि एक अजून सांगायचं होतं, जेव्हा तुम्ही दिवा प्रज्वलित करता तेव्हा त्यातला जो दिव्यातला ऑक्सिजन असतो तो कमी होतो, त्याची लेवल, आणि मग दिवा पण विझू शकतो, शांत होऊ शकतो. मग अशा वेळी काय करायचं, भीमसेनी कापूर जो आपल्याकडे असतो त्या कापराच्या एक दोन वड्या जरी तुम्ही या तेलामध्ये टाकल्यात तरीसुद्धा जो आपला दिवा आहे तो शांत जळतो, त्याला कुठेही असा दिवा जास्ती भगभगत वगैरे नाही किंवा ऑक्सिजन लेवल प्रमाणात राहते आणि मग दिवा आपला व्यवस्थित सुरू राहतो. तर अशा प्रकारे आपल्याला दिवा जो आहे तो हा प्रज्वलित ठेवायचा आहे आणि आई भगवतीची सेवा करायची आहे. दिवा आपला प्रज्वलित झालाय, आता आपल्याला घंटी वाजवून आई भगवतीला फक्त एक प्रार्थना करायची आहे की मी 9 दिवस हा तुझा दिवा अखंड तेवत ठेवणार आहे, तो दिवा व्यवस्थित राहू दे, जर ही सेवा करताना माझ्याकडून काही चुकलं तर मला माफ कर, अशी प्रार्थना करायची आहे आणि अगरबत्ती दाखवून आपल्याला घंटी वाजवून घ्यायची आहे.
प्रकारे मी आत्ता तुम्हाला व्हिडिओमधून सुद्धा दाखवलं आहे की आपल्याला दिवा कसा प्रज्वलित करायचा. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा रात्रीपासून या सेवेला नक्की सुरुवात करा. अजून जर काही तुम्हाला प्रश्न असतील तर व्हिडिओ खाली नक्की विचारा, मी त्याला उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. आजचा व्हिडिओ आवडला का? आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनेलवर जर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आत्ता इथेच थांबते, पुन्हा भेटूया अशा छानशा स्वामी सेवेमार्फत किंवा छानशा स्वामी अनुभवामार्फत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.